खुमगावात अवैध देशी दारूविक्रेत्यावर कारवाई. नांदुरा तालुक्यातील खुमगाव येथे अवैध देशी दारूविक्रेत्यावर पोलिसांनी कारवाई केल्याची दिनांक २८ डिसेंबरच्या दुपारी १ वाजताच्या सुमारास घडली. नांदुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या खुमगाव येथे देशी दारूची अवैध विक्री सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी पंचासमक्ष उपरोक्त ठिकाणी धाड टाकली. त्यावेळी आरोपी दुर्गाप्रसाद चौधरी वय ३८ राहणार खुमगाव बुर्टी हा देशी दारूची अवैध विक्री करताना रंगेहात आढळून आला. यावेळी त्याच्या ताब्यातून देशी दारू बॉबी संत्रा कंपनीच्या ९० मिलीच्या १० नग शिशा प्रत्येकी ४० रुपये प्रमाणे किंमत ४०० रुपये, एक वायरची थैली किंमत १० रुपये असा एकूण ४१० रुपयांचा मुद्देमाल.